गुंगतेर पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत हनुमंत गौतम आपल्या पत्नी पूजा आणि 8 वर्ष वयाच्या मुलासोबत राहत होता. हनुमंत, वय साधारणतः 35 वर्ष, एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. त्यांचा लहानसा, शांत आणि सुखी संसार होता. सर्व काही सुरळीत चालले होते आणि कुटुंब आनंदाने आपले जीवन जगत होते. त्याच दरम्यान गावात एक यात्रा लागली. पूजाने हनुमंतला सांगितले की यावेळी ते सर्वजण यात्रा पाहायला जाऊ. हनुमंत आपल्या पत्नीवर प्रचंड प्रेम करत होता, तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करत होता, म्हणूनच तो मान्य झाला. 13व्या ऑक्टोबर 2005च्या संध्याकाळी साधारणतः 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान हनुमंत, पूजा आणि त्यांचा 8 वर्षीय मुलगा यात्रा पाहण्यासाठी निघाले. तेथे त्यांनी झोके घेतले, विविध प्रकारच्या मिठाया आणि पदार्थ खाल्ले आणि गर्दीतील वातावरणाचा पूर्ण आनंद घेतला. रात्री जेव्हा फिरणे आणि दर्शन पूर्ण झाले आणि मन भरले, तेव्हा ते घरी परत निघाले. वेळ साधारणतः आधी रात्रीचा सुमारे 12:30 वाजता. तिघेही आपल्या टू व्हीलरवर बसून घराकडे जात होते. रात्रीचे अंधार होते. रस्ता सुनसान. हवेत हलकी थंडी. जसेच त्यांचा वाहन ताहिरपूर रोडवर पोहोचला, अचानक दुसऱ्या टू व्हीलरने वेगात त्यांच्या बाईकला जोरदार धक्का दिला. धक्का इतका तीव्र होता की हनुमंत, पूजा आणि त्यांचा मुलगा रस्त्यावर जोरात पडले. पूजा आणि मुलगा कसेतरी थांबले, पण हनुमंत तिथेच बेहोश होऊन पडला आणि काहीच क्षणात त्याची मृत्यू झाला. पूजा त्वरित आपल्या घाबरलेल्या मुलाला सांभाळून जवळच्या पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली आणि संपूर्ण घटना सांगितली. पोलिसांची टीम त्वरित घटनास्थळी पोहोचली आणि तपास सुरू केला. 8 वर्ष वयाचा मासूम मुलगा थरथर कापत होता. इन्स्पेक्टर शर्मा त्याची अवस्था पाहून विचार करत होते की कदाचित या मुलाला काहीतरी अधिक माहीत असावे, काहीतरी जे घटना नवीन वळणावर नेईल. पोलिसांनी त्याला मायेने बसवले आणि विचारले की त्या रात्री खरे काय झाले होते. तेव्हा त्या लहान मुलाने जे सत्य सांगितले ते ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. मुलाने हळू आवाजात सांगितले, "माझ्या पापांचा अपघात झाला नाही, त्याची हत्या करण्यात आली आहे." हे ऐकून पोलिसांचे होश उडाले. पण मुलाची मासुमियत, त्याचा थरथर कापणारा आवाज, त्याच्या भीतीने पोलिसांना विश्वास दिला की तो खोट बोलत नाही. याच आधारावर पोलिसांनी खरी तपास सुरू केली. सर्वप्रथम संशयाची सुरी पूजाकडे वळली. पोलिसांनी पूजाला कस्टडीमध्ये घेतलं आणि विचारपूस सुरू केली.
सुरुवातीला पूजा वारंवार असेच सांगत राहिली की ती निर्दोष आहे, तिच्या पतीचा फक्त अपघात झाला आहे, काहीही जानबूझकर घडले नाही. पण जेव्हा पोलिसांनी कडकपणे तिला जाब विचारला आणि खरं प्रश्न विचारले, तेव्हा पूजा कोसळली आणि तिने जे सत्य सांगितले ते भयंकर होतं, कुटुंबाला हादरवून टाकणारं आणि माणसाच्या वासनेच्या अंधाधुंध धावणीचा भयंकर उदाहरण. पूजेनुसार तिचे आपल्या भाच्याशी मोंटी अनैतिक संबंध होते. जेव्हा हनुमंतला या नात्याचा संशय आला, तेव्हा त्याने पूजाला समजावलं की हे चुकीचं आहे, गावात बदनामी होईल, घर फाटेल, मुलावर परिणाम होईल. पण पूजा या नात्यात इतकी अडकली होती की त्यावर तिच्यावर कोणताही परिणाम होत नव्हता. ती मोंटी सोबत होणाऱ्या शारीरिक संबंधांची आदी झाली होती. जेव्हा हनुमंत नोकरीवर जातो, तेव्हा पूजा मोंटी सोबत भेटायला जात असे. पती पत्नीमध्ये वाद वाढू लागले. हनुमंताने खूप समजावलं, एक पती आहे, एक छोटा मुलगा आहे, मग बाहेर असे संबंध का? पण पूजा ऐकली नाही. आणि मग तिच्या मनात एक आणखी धोकादायक विचार आला, मोंटीस हे काम करायला आवडत नाही कारण तो वयाने छोटा होता. म्हणून तिने तिच्या दुसऱ्या प्रियकराला कमलेश, एका रिक्षा चालकाला चुकारले. हे तिचं दुसरं अफेअर होतं. पूजाने कमलेशला लालच दिलं, जर तुम्ही माझ्या पतीला मार्गावरून हटवाल तर मी तुम्हाला 1 लाख रुपये देईन. गरिबीमध्ये जूझत असलेल्या कमलेशसाठी इतक्या पैशांचा विचारच पुरेसा होता. तो तयार झाला. नंतर पूजा आणि कमलेश यांनी एक अत्यंत योजनाबद्ध हत्या करण्याची साजिश केली. कोणत्या दिवशी, कोणत्या ठिकाणी आणि कसे हनुमंतला संपवायचं. पूजाने ठरवलं की योग्य वेळी कमलेशला इशारा देईल आणि तिथेच हत्या होईल. रात्रीच्या अंधारात सुनसान ताहिरपूर रोडवर पूजाने इशारा दिला, इथे थांबायचं आहे. हनुमंत थांबला आणि विचारलं, का थांबला? तसाच कमलेश आपल्या रिक्षातून उतरला. त्याच्या हातात आधीच लपवलेली एक भारी लोखंडी रॉड होती. गुंगतेर पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत हनुमंत गौतम आपल्या पत्नी पूजा आणि 8 वर्ष वयाच्या मुलासोबत राहत होता. हनुमंत, वय साधारणतः 35 वर्ष, एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. त्यांचा लहानसा, शांत आणि सुखी संसार होता. सर्व काही सुरळीत चालले होते आणि कुटुंब आनंदाने आपले जीवन जगत होते. त्याच दरम्यान गावात एक यात्रा लागली. पूजाने हनुमंतला सांगितले की यावेळी ते सर्वजण यात्रा पाहायला जाऊ.
हनुमंत आपल्या पत्नीवर प्रचंड प्रेम करत होता, तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करत होता, म्हणूनच तो मान्य झाला. 13व्या ऑक्टोबर 2005च्या संध्याकाळी साधारणतः 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान हनुमंत, पूजा आणि त्यांचा 8 वर्षीय मुलगा यात्रा पाहण्यासाठी निघाले. तेथे त्यांनी झोके घेतले, विविध प्रकारच्या मिठाया आणि पदार्थ खाल्ले आणि गर्दीतील वातावरणाचा पूर्ण आनंद घेतला. रात्री जेव्हा फिरणे आणि दर्शन पूर्ण झाले आणि मन भरले, तेव्हा ते घरी परत निघाले. वेळ साधारणतः आधी रात्रीचा सुमारे 12:30 वाजता. तिघेही आपल्या टू व्हीलरवर बसून घराकडे जात होते. रात्रीचे अंधार होते. रस्ता सुनसान. हवेत हलकी थंडी. जसेच त्यांचा वाहन ताहिरपूर रोडवर पोहोचला, अचानक दुसऱ्या टू व्हीलरने वेगात त्यांच्या बाईकला जोरदार धक्का दिला. धक्का इतका तीव्र होता की हनुमंत, पूजा आणि त्यांचा मुलगा रस्त्यावर जोरात पडले. पूजा आणि मुलगा कसेतरी थांबले, पण हनुमंत तिथेच बेहोश होऊन पडला आणि काहीच क्षणात त्याची मृत्यू झाला. पूजा त्वरित आपल्या घाबरलेल्या मुलाला सांभाळून जवळच्या पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली आणि संपूर्ण घटना सांगितली. पोलिसांची टीम त्वरित घटनास्थळी पोहोचली आणि तपास सुरू केला. 8 वर्ष वयाचा मासूम मुलगा थरथर कापत होता. इन्स्पेक्टर शर्मा त्याची अवस्था पाहून विचार करत होते की कदाचित या मुलाला काहीतरी अधिक माहीत असावे, काहीतरी जे घटना नवीन वळणावर नेईल. पोलिसांनी त्याला मायेने बसवले आणि विचारले की त्या रात्री खरे काय झाले होते. तेव्हा त्या लहान मुलाने जे सत्य सांगितले ते ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. मुलाने हळू आवाजात सांगितले, "माझ्या पापांचा अपघात झाला नाही, त्याची हत्या करण्यात आली आहे."